S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. स्कूल बसच्या धडकेत विद्यार्थी ठार, नाशिक येथील सिडको परिसरातील घटना. सविस्तर वृत्त असे, सिडकोतील त्रिमूर्ती चौकात स्कूल बसच्या ब धडकेत दुचाकीवरून जाणारा महाविद्यालयीन विद्यार्थी जागीच ठार झाला. याबाबत अंबड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. याबाबत थोडक्यात माहिती अशी की राणा प्रताप चौकातील राहणारा मयूर दत्ता गुंजाळ, वय वर्ष अठरा, हा आपल्या इलेक्ट्रिकल दुचाकीवरून त्रिमूर्ती चौकाकडून सिटी सेंटर मॉलकडे जात असताना गोलीवडाजवळ इस्पारियल स्कूल बसने धडक दिली. या धडकेत मयूर दत्ता गुंजाळ हा जागीच ठार झाला. दरम्यान या घटनेमुळे त्रिमूर्ती चौकात बग्यांची मोठी गर्दी झाली होती. या अपघाताची माहिती मिळताच अंबड पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे व पुढील तपास अंबड पोलीस करत आहेत. गेल्या पाच ते सहा वर्षापूर्वी याच ठिकाणी वाळूच्या डंपरखाली तीन जण जागीच ठार झाले होते. त्यानंतर पुन्हा एकदा त्याच ठिकाणी अपघात झाल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू होती. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.